रूथ अध्याय 1. शास्त्यांच्या आमदानीत देशात दुष्काळ पडला. त्यासमयी बेथलेहेम यहुदा येथील एक पुरुष आपली स्त्री व दोन पुत्र घेऊन मवाब देशात काही दिवस राहावयास गेला. त्या पुरुषाचे नाव अलीमलेख, त्याच्या स्त्रीचे नाव नामी व त्याच्या दोन पुत्रांची नावे महलोन व खिल्योन अशी होती. ही एफ्राथी म्हणजे बेथलेहेम यहुदा येथील रहिवासी होती. ती मवाब देशात जाऊन राहिली. पुढे नामीचा पती अलीमलेख हा वारला आणि नामी व तिचे दोन पुत्र मागे राहिले. त्या दोघांनी दोन मवाबी स्त्रिया बायका केल्या. एकीचे नाव अर्पा व दुसरीचे नाव रूथ होते. ती तेथे सुमारे 10 वर्षे राहिली. नंतर महलोन आणि खिल्योन हे दोघे मरण पावले. याप्रमाणे नामी आपले दोन मुलगे व आपला पती यास अंतरली. परमेश्वराने आपल्या लोकांचा समाचार घेऊन त्यास अन्न दिले आहे असे वर्तमान तिला मवाब देशात कळले. तेव्हा त्या देशातून आपल्या दोघी सुनांसह परत जाण्यास ती निघाली. ती आपल्या दोघी सुनांसह राहत होती तेथून निघून यहुदा देशी जावयास मार्गस्थ झाली. नामी आपल्या दोघी सुनास म्हणाली, तुम्ही दोघी आता आपापल्या माहेरी जा. तुम्ही जशी मृतांवर व मजवर माया केली तशीच परमेश्वर तुम्हावर करो. परमेश्वर करो आणि तुम्हास पतिगृह प्राप्त होऊन विसावा मिळो. मग तिने त्यांचे चुंबन घेतले व त्या हेल काढून रडू लागल्या. त्या तिला म्हणू लागल्या, नाही नाही, आम्ही तुम्हाबरोबर तुमच्या लोकांकडे येणार. नामी म्हणाली, माझ्या मुलींनो, परत जा. तुम्ही मजबरोबर का येता? माझ्या पोटी का आणखी पुत्र आहेत की ते तुमचे पती होणार? माझ्या मुलींनो, माघारी जा. मी आता वृद्ध झाले आहे. नवरा करण्याचे माझे वय नाही. मी म्हटले की मला पती मिळावयाची आशा आहे व आजच रात्री तो मिळाला आणि मला पुत्रही झाले. तरी ते प्रौढ होत तोपर्यंत तुम्ही त्यांची वाट पाहाल काय? त्यांच्या अपेक्षेने तुम्ही नवऱ्या वाचून राहाल काय? छे छे, माझ्या मुलींनो, तुमच्यामुळे मी मनस्वी कष्टी होत आहे. परमेश्वराचा हात मजवर पडला आहे. मग पुन्हा त्या हेल काढून रडू लागल्या. अर्पाहीने आपल्या सासूचा मुका घेतला, पण रूथ तिला बिलगून राहिली. तेव्हा ती म्हणाली, पहा, तुझी जाऊ आपल्या लोकांकडे व आपल्या देवाकडे परत गेली आहे, तर तूही आपल्या जावेच्या मागून जा. रूथ म्हणाली, मला सोडून जा आणि माझ्या मागे न येता परत जा असा मला आग्रह करू नका. तुम्ही जेथे जाल तेथे मी येईन, तुम्ही जेथे राहाल तेथे मी राहीन. तुमचे लोक ते माझे लोक, तुमचा देव तो माझा देव. तुम्ही मराल तेथे मी मरेन व तेथेच माझी मूठमाती होईल.
मृत्यूखेरीज करून तुमचा माझा कशानेही वियोग झाला तर परमेश्वर मला तदनुसार पारिपत्य करो, किंबहुना अधिक करो. आपल्याबरोबर जाण्याचा तिचा पुरा निश्चय झाला आहे हे नामीने पाहिले, तेव्हा तिने तिची समजूत घालण्याचे सोडिले. मग त्या दोघी मार्गस्थ होऊन बेथलेहेमास पोहोचल्या. त्या बेथलेहेमास जाऊन पोहोचल्या तेव्हा त्यास पाहून सर्व नगर गलबलून गेले. तेथील बाया म्हणू लागल्या, ही नामीच काय? ती त्यास म्हणाली, मला नामी मनोरमा म्हणू नका, तर मारा क्लेशमया म्हणा, कारण सर्व समर्थाने मला फारच क्लेश दिला आहे. मी भरलेली गेले आणि परमेश्वराने मला रिकामी परत आणले. परमेश्वर मला प्रतिकूल झाला, सर्व समर्थाने मला पीडिले आहे, तर मला नामी का म्हणता? याप्रमाणे नामी आपली सून मवाबी रूथ हिला घेऊन मवाब देशातून परत आली. त्या दोघी बेथलेहेमात आल्या तेव्हा सातूच्या हंगामास आरंभ झाला होता. रूथ अध्याय 2. नामीच्या नवऱ्याचा एक नातेवाईक होता. तो अलीमलेख याच्या कुळातला असून मोठा श्रीमान माणूस होता. त्याचे नाव बवाज असे होते. मवाबी रूथ नामीस म्हणाली, मला शेतात जाऊ द्या, म्हणजे कोणाची मजवर कृपादृष्टी झाल्यास त्याच्या मागून मी धान्याचा सर्वा वेचीत जाईन. ती म्हणाली, मुली जा. ती जाऊन शेतात कापणी करणाऱ्यांच्या मागून सर्वा वेचू लागली. सुदैवे करून शेताच्या ज्या भागी ती गेली तो अलीमलेखाच्या कुळातल्या बवाजाचा होता. बवाज बेथलेहेम गावातून शेतात आला तेव्हा तो कापणी करणाऱ्यास म्हणाला, परमेश्वर तुमच्या समागमे असो. ते त्यास म्हणाले, परमेश्वर तुमचे अभिष्ट करो. मग बवाज कापणी करणाऱ्यांच्या मुकादमास म्हणाला, ही मुलगी कोणाची? कापणी करणाऱ्यांच्या मुकादमाने म्हटले, नामी बरोबर मवाब देशाहून आलेली ही मवाबी मुलगी होय. ही मला म्हणाली, कृपा करून कापणी करणाऱ्यांच्या मागून पेंढ्यामधला सर्वा मला वेचू द्या. ती तेथे येऊन सकाळपासून आत्तापर्यंत वेचित आहे. थोडा वेळ मात्र ती घरात बसली होती. बवाज रुथेस म्हणाला, मुली ऐकतेस ना? तू दुसऱ्याच्या शेतात सर्वा वेचावयास येथून जाऊ नको, येथेच माझ्या नोकरणींबरोबर राहा. हे ज्या शेताची कापणी करीत आहेत त्याकडे नजर ठेवून त्यांच्या मागून जा. तुला काही त्रास पोचू नये अशी आज्ञा मी या गड्यास दिली नाही काय? तुला तहान लागल्यास तू भांड्याकडे जाऊन या गड्यांनी भरून ठेवलेले पाणी पी.
तेव्हा ती त्यास दंडवत घालून म्हणाली, मज परक्या स्त्रीवर आपण कृपादृष्टी करून माझा समाचार घेतला याचे काय कारण बरे? बवाज तिला म्हणाला, तुझा पती मेल्यापासून तू आपल्या सासूशी कशी वागलीस व तू कशा प्रकारे आपली माता पित्रे व जन्मभूमी सोडून तुला अपरिचित अशा लोकात आलीस ही सविस्तर हकीकत मला समजली आहे. परमेश्वर तुझ्या कृतीचे तुला फळ देवो. इस्राएलाचा देव परमेश्वर याच्या पंखाखाली तू आश्रयास आली आहेस. तो तुला पुरे पारितोषिक देवो. ती म्हणाली, महाराज, आपली कृपादृष्टी मजवर राहू द्यावी. मी आपल्या कोणत्याही दासीच्या बरोबरीची नसून आपण मजशी ममतेने बोलून माझे समाधान केले आहे. भोजनाच्या वेळी बवाज तिला म्हणाला, इकडे ये, भाकर खा, ह्या कढीत आपली भाकर बुडीव. त्या कापणी करणाऱ्यांच्या पंक्तीस ती बसली व त्यांनी तिला हुरडा दिला. तो तिने पोटभर खाल्ल्यावर काही शिल्लक राहिला. ती सर्वा वेचावयास निघाली तेव्हा बवाजाने आपल्या गड्यास सांगितले, तिला पेंढ्यात वेचू द्या, मना करू नका, आणि चालता चालता पेंढ्यातून मूठमूठ टाकीत जा. तिला वेचू द्या, तिला धमकावू नका. तिने या प्रकारे संध्याकाळपर्यंत सर्वा वेचला. तिने वेचून आणलेला सर्वा झोडीला, त्याचे एफाभर सातू निघाले. ते घेऊन ती नगरात गेली. तिने काय वेचून आणले ते तिच्या सासूने पाहिले. तसेच तिने पुरे इतके खाऊन उरलेले आणले होते तेही तिला दिले. तिच्या सासूने तिला विचारले, आज तू कोठे सर्वा वेचिला? हे श्रम तू कोठे केलेस? ज्याने तुझा समाचार घेतला त्याचे कल्याण हो. मग आपण कोणाच्या शेतात काम केले ते तिने आपल्या सासूला सांगितले. ती म्हणाली, ज्या माणसाच्या शेतात आज मी काम केले त्याचे नाव बवाज. नामी आपल्या सुनेस म्हणाली, ज्या परमेश्वराने जीवतांवर व मृतांवरही आपली दया करावयाचे सोडिले नाही तो त्याचे कल्याण करो. नामी तिला आणखी म्हणाली, हा माणूस आपल्या आप्तांपैकीच आहे. एवढेच नव्हे तर आपले वतन सोडवण्याचा त्यास हक्क आहे. मग मवाबी रुथेने सांगितले की तो मला असेही बोलला की माझे गडी सर्व कापणी करीत तोपर्यंत त्यांच्या मागोमाग राहा. नामी आपली सून रूथ हिला म्हणाली, मुली, तू त्याच्याच नोकरीणींबरोबर जावे, इतरांच्या शेतात तू लोकास आढळू नये हे बरे. या प्रकारे सातूचा आणि गव्हाचा हंगाम संपेपर्यंत तिने बवाजाच्या नोकरीणींबरोबर सर्वा वेचिला आणि ती आपल्या सासूबरोबर राहिली.
रूथ अध्याय 3. तिची सासू नामी तिला म्हणाली, तुझे कल्याण व्हावे म्हणून तुझसाठी एखादे स्थळ मला पहावयास नको काय? तर हे पहा, ज्याच्या नोकरींबरोबर तू राहिलीस तो बवाज आपला आप्त नव्हे काय? तो आज रात्री खळ्यात सातू उफणणार आहे. तर तू नाहण माखण कर व चांगली वस्त्रे लेऊन खळ्यात जा, पण त्याचे खाणेपिणे संपेपर्यंत त्याच्या नजरेस पडू नको. तो कोठे निजतो ते पाहून ठेव, आणि तो निजला म्हणजे तू जाऊन त्याच्या पायावरचे पांघरूण काढून तेथे निजून जा. मग काय करावयाचे ते तोच तुला सांगेल. ती म्हणाली, तुम्ही सांगता ते सगळे मी करीन. तिने खळ्यात गेल्यावर आपल्या सासूच्या सांगीप्रमाणे सर्व काही केले. खाणेपिणे आटोपल्यावर त्याचे चित्त प्रसन्न होऊन तो जाऊन धान्याच्या राशीच्या कडेशी निजला. मग ती गुपचूप जाऊन त्याच्या पायावरचे पांघरूण काढून तेथे निजली. मध्यरात्र उलटल्यावर तो मनुष्य दचकून जागा झाला आणि वर डोके करून पाहतो तो आपल्या पायापाशी कोणी स्त्री निजलेली आहे असे त्याच्या दृष्टीस पडले. तेव्हा तो तिला म्हणाला, तू कोण आहेस? ती म्हणाली, मी आपली दासी रूथ आहे. या आपल्या दासीला आपल्या पांघरुणाखाली घ्या, कारण आमचे वतन सोडवण्याचा हक्क आपल्याला आहे. तो म्हणाला, मुली, परमेश्वर तुझे कल्याण करो. तू पहिल्यापेक्षा दुसऱ्या खेपेस अधिक प्रेमळपणा दाखविलास, कारण श्रीमंत किंवा गरीब अशा कोणाही तरुण पुरुषाच्या नादी तू लागली नाहीस. तर मुली, भिवू नको, तू म्हणतेस तसे मी तुझ्या संबंधाने करीतो, कारण माझ्या गावच्या सर्व लोकांस ठाऊक आहे की तू सद्गुणी स्त्री आहेस. मी तुझे वतन सोडवावयाजोगा जवळचा आप्त आहे खरा, तथापि माझ्याहुनी जवळचा आणखी एक आप्त आहे. तू रात्रभर येथे राहा आणि सकाळी तो तुझ संबंधाने आप्त कर्तव्य करण्यास तयार झाला तर बरेच, त्याला ते करू दे. पण तुझ्या संबंधाने आप्त कर्तव्य करण्यास तो कबूल झाला नाही तर परमेश्वराच्या जीविताची शपथ मी ते करीन. सकाळपर्यंत निजून राहा. ती त्याच्या पायाशी पहाट होईपर्यंत निजून राहिली आणि मनुष्य मनुष्याला ओळखता येण्यापूर्वी ती उठली, कारण बवाजाने तिला सांगितले होते की खळ्यात कोणी स्त्री आली होती हे कोणाला कळता कामा नये. तो तिला म्हणाला, तुझ्या अंगावरची चादर आणून पसरून धर. तिने ती पसरल्यावर त्याने 6 मापे सातू मापून तिच्या पदरात टाकले व तिच्या खांद्यावर ठेवली. मग ती गावात गेली.
सासूकडे ती आली तेव्हा ती तिला म्हणाली, माझ्या मुली, कसे काय झाले? तेव्हा त्या माणसाने काय काय केले ते तिने तिला सगळे सांगितले. तिने सांगितले की 6 मापे सातू त्याने मला दिले. तो म्हणाला, आपल्या सासूकडे रिकाम्या हाती जाऊ नको. ती म्हणाली, मुली, या गोष्टीचा कसा काय परिणाम होतो हे समजेपर्यंत तू स्वस्थ राहा, कारण आज तो मनुष्य ह्या गोष्टीचा शेवट लावल्याशिवाय राहावयाचा नाही. रूथ अध्याय 4. इकडे बवाज वेशीत जाऊन बसला. इतक्यात बवाज ज्या जवळच्या आप्ताविषयी बोलला होता तोही तेथे आला. तेव्हा तो म्हणाला, अरे गृहस्था, येथे येऊन बैस. तेव्हा तो जाऊन तेथे बसला. मग गावातील 10 वडील पुरुषास बोलवून त्यास तो म्हणाला, तुम्ही इकडे येऊन बसा. आणि तेही बसले. मग तो त्या जवळच्या आप्तास म्हणाला, मवाब देशाहून नामी आली आहे. ती तुझा माझा बांधव अलीमलेख याच्या शेताचा वतनभाग विकीत आहे. तर मला वाटते की तुझ्या कानावर ही गोष्ट घालावी आणि येथे बसलेले लोक व माझ्या लोकांचे वडीलजन यांच्या समक्ष तू ती जमीन खरेदी करावी. तुला ती सोडवावयाची असली तर सोडीव, ती सोडवावयाची नसली तर तसे सांग, म्हणजे मला समजेल. कारण ती सोडविणारा तुझ्या वाचून दुसरा कोणी इतका जवळचा आप्त नाही. तुझ्या मागून माझा हक्क आहे. तो म्हणाला, मी ती सोडवितो. बवाज म्हणाला, ती जमीन ज्या दिवशी तू नामीच्या हातून विकत घेशील त्या दिवशी मृताची स्त्री मवाबी रूथ हिच्या हातूनही ती तुला विकत घ्यावी लागेल, यासाठी की मयताचे नाव त्या वतनाला कायम राहावे. तेव्हा तो जवळचा आप्त म्हणाला, मला ते वतन सोडविता येत नाही, कारण तशाने माझ्या वतनाचा बिघाड व्हावयाचा. तर माझा सोडविण्याचा हक्क तू घे, कारण माझ्याने ते सोडवत नाही. वतन सोडविणे व त्याची अदलाबदल करणे हे व्यवहार पक्के करण्याची इस्रायल लोकात प्राचीन काळी अशी वहिवाट होती की मनुष्य आपले पायतण काढून दुसऱ्यास देत असे. प्रमाण पटवण्याची इस्रायल लोकात हीच चाल होती. तो जवळचा आप्त बवाजास म्हणाला, तूच ते वतन संपादन करून घे. मग त्याने आपले पायतण काढिले. बवाज त्या वडील मंडळीस व सर्व लोकास म्हणाला, आज तुम्ही साक्षी आहात की जे काही अलीमलेखाचे आणि खिल्योन व महलोन यांचे होते ते सर्व मी नामीच्या हातून घेतले आहे. याखेरीज महलोनाची स्त्री मवाबी रूथ माझी बायको व्हावी म्हणून मी तिचे संपादन करीत आहे. ते यासाठी की मयताचे नाव त्याच्या वतनात कायम राहावे, मृताचे नाव त्याच्या भाऊबंदातून व त्याच्या गावच्या वेशीतून नष्ट होऊ नये. याविषयी तुम्ही आज साक्षी आहात.
तेव्हा वेशीतले सगळे लोक व वडीलजन म्हणाले, आम्ही साक्षी आहो. ही जी स्त्री तुझ्या गृही येत आहे तिचे परमेश्वर इस्राएल घराण्याची स्थापना करणाऱ्या राहेल व लेया यांच्यासारखे करो. एफ्राथा येथे तू मोठा कर्ता पुरुष हो, बेथलहेमात तुझी प्रख्याती हो. आणि तामारेच्या पोटी यहुदापासून झालेल्या पेरेसाच्या घराण्यासारखे तुझे घराणे या नववधूच्या पोटी परमेश्वर जे संतान देईल त्याच्या योगे हो. मग बवाजाने रुथेशी लग्न केले व ती त्याची स्त्री झाली. तो तिजपाशी गेला तेव्हा परमेश्वराच्या दयेने तिच्या पोटी गर्भ राहून तिला पुत्र झाला. तेव्हा स्त्रिया नामीस म्हणाल्या, परमेश्वर धन्य आहे, त्याने तुला तुझे वतन सोडवणाऱ्या जवळच्या आपताविरहित ठेवले नाही. त्याचे नाव इस्राएलात प्रख्यात हो. हा तुझे पुनरुज्जीवन करणारा व वृद्धापकाळी तुझा प्रतिपाळ करणारा हो. कारण तुझी सून जी तुझवर प्रीती करते व जी तुला 7 पुत्राहून अधिक आहे तिला हा पुत्र झाला आहे. मग नामीने ते मूल उचलून आपल्या उराशी धरिले व ती त्याची दाई बनली. नामीला पुत्र झाला असे म्हणून शेजारणींनी त्याचे नाव ओबेद असे ठेवले. तो इशायाचा बाप व दावीदाचा आजा होय. पेरेसाची वंशावळ ही. पेरेसाला हेस्त्रोन झाला, हेस्त्रोनास राम झाला, रामास अम्मीनादाब झाला, अम्मीनादाबास नहशोन झाला, नहशोनास सलमोन झाला, सलमोनास बवाज झाला, बवाजास ओबेद झाला, ओबेदास इशाय झाला आणि इशायास दावीद झाला.